मित्रांनो, गोष्ट आहे उत्तर प्रदेशातील hathras जिल्ह्यातील. hathras जिल्ह्यामध्ये सत्संगाच्या वेळी चेंगराचेंगरी होऊन 122 पेक्षा जास्त श्रद्धाळूंचा बळी गेलेला आहे. आता मूळ विषयाला येऊयात. आता hathras जिल्ह्यामध्ये मानव मंगल मिशन या नावानं या सत्संगाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सत्संगाला नारायण साकार हरी उर्फ भोले बाबा प्रवचनासाठी येणार होता आणि तो आला सुद्धा. त्याने प्रवचन दिलं. प्रवचनानंतर तो त्याच्या आलिशान गाडीकडे निघाला. आलिशान गाडीकडे जात असताना कुणीतरी अफवा पसरवली की भोलेबाबाच्या फक्त स्पर्शाने किंवा त्याच्या चरणाची धूळ जर घेऊन माती लावली तर आपल्याला मोक्ष मिळेल. या भावनेने लोकांचा लोंढाच्या लोंढा त्या ठिकाणी त्याच्या दर्शनासाठी, त्याच्या स्पर्शासाठी, त्याच्या पायाची धूळ जमा करण्यासाठी झाली आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये 122 पेक्षा जास्त श्रद्धाळूंचा बळी गेला. आता याच्यासाठी कारणीभूत कोण? तर पहिल्यांदा कारणीभूत ती जनताच, जी अशा भोंदूबाबांना डोक्यावर चढवते आणि डोक्यावर डोळ्याला पट्टी बांधून त्यांच्यावर विश्वास ठेवते आणि स्वतःला भुलून, स्वतःच्या आयुष्याला भुलवून त्यांच्या मागे लागते. दुसरी म्हणजे तिथले आयोजक आणि प्रशासन. प्रशासनाने खबरदारी घेणं गरजेचं होतं, कारण या भोंदूबाबाचा प्रभाव तिथल्या 16 जिल्ह्यांमध्ये आहे आणि 16 जिल्ह्यांमधील जवळजवळ लाख 2 लाख लोक तिथं उपस्थित राहतील याची कल्पना पोलिसांना असणं गरजेचं होतं आणि आयोजकांनी त्याची सूचना त्यांना देणं गरजेचं होतं. आता झालं असं आहे, या चेंगराचेंगरीमध्ये जी लोक मेलेली आहेत, ज्यांचा बळी गेलेला आहे, त्या लोकांना आता प्रशासन 4-5 लाख रुपये त्यांच्या तोंडावर मारेल त्यांच्या घरच्यांच्या आणि हात वर करेल की आम्ही आमची जबाबदारी पार पाडली. त्यांच्या जीवाची किंमत 4-5 लाखाच्या वर नाही, हे आता सिद्ध होईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिक्षण, शिक्षणाचा अभाव. ज्या वेळेला माणूस शिक्षणापासून दूर जातो त्यावेळेलाच अशा पाखंडी लोकांच्या गळाला लागतो आणि तो तिथेच अडकून बसतो, त्याच्या प्रभावाखालीच दबला जातो. आता हा भोंदू बाबा कोण आहे, याचं नाव नारायण साकार हरी का पडलं? तर हा भोंदू बाबा कासगंज नावाच्या जिल्ह्यातील बहादूर नगर या गावातून येतो आणि याचं खरं नाव सूरजलाल जाटव. आधी हा पोलीस खात्यामध्ये शिपाई पदावर काम करत होता आणि याच्यावर विनयभंगाचा आरोप लागला होता. पोलीस खात्यात असताना विनयभंगाच्या आरोपाखाली याला अटक झाली होती. न्यायालयाने त्याचा आरोप माघारी घेत त्याला नोकरी पुन्हा दिली आणि ज्या वेळेला त्याला नोकरी दिली त्यावेळेला याने सेवानिवृत्ती घेत त्याच्या पोलिसी खात्यातून त्यानं राजीनामा दिला आणि त्याला साक्षात्कार झाला, म्हणजे साक्षात्कार झाला आणि तो बाबा झाला आणि स्वतःचं नाव सूरजलाल जाठववरून त्यानं नारायण साकार हरी असं स्वतःचं नाव बदलून घेतलं आणि लोक त्याला भोले बाबा म्हणायला लागले. आणि ज्या वेळेला हा भोले बाबा, मी तर म्हणेन हा भोंदू बाबाच आहे, हा भोंदू बाबा जेव्हा बाबा झाला त्यावेळेला त्याच्यावर पुन्हा त्याच्यासोबत 7 जणांवर गुन्हा दाखल झाला, तो म्हणजे अघोरी उपचार पद्धतीमुळे. म्हणजे अघोरी उपचार पद्धतीतून लोकांना फसवणे आणि त्यांच्याकडून पैसा लुटणे असा गुन्हा त्याच्यावर झालेला आहे. तरी सुद्धा लोकांना काडीची अक्कल नाहीये. अशा भोंदू बाबाच्या गळाला ते अडकलेले आहेत. आणि या प्रकरणामध्ये 122 लोकांचा जो बळी गेलेला आहे, या बळीच्या आरोपाखाली आयोजकांना अटक झालेली आहे आणि हा पाखंडी बाबा त्यातून सुटलेला आहे, त्याला याच्याशी काही देणं घेणं नाहीये. लोकांनी आता सावध व्हावं, शिक्षणाकडे वळावं, पुस्तकाच्या मागे पडावं, पुस्तकं वाचावीत, म्हणजे तुम्ही अशा भोंदू बाबाच्या जाळ्यात कधीच अडकणार नाही. आणि श्रद्धा असावी मित्रांनो, श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा नसावी. कोणत्याही एका माणसाच्या प्रभावाखाली तुम्ही दबता कामा नये. तुमचं ज्ञान तुम्ही स्वतः मिळवावं, तुमचा परमार्थ तुम्ही स्वतः शोधावा, अशी माझी इच्छा आहे. बाकी काही नाही. तुम्ही स्वतःचे निर्णय घ्यायला तुम्ही समर्थ आहात. कुणाच्या स्वातंत्र्यावर कुणी गदा आणू शकत नाहीये. तो तुमचा वैयक्तिक निर्णय होता की तुम्ही त्या माणसाला जाऊन भेटणं किंवा त्याच्या प्रभावाखाली राहायचं का नाही. मी तर म्हणेन आसाराम बापू, राम रहीम बाबा, त्यानंतर हा आत्ताचा भोंदू बाबा, अशा माणसाच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा देव स्वतः शोधावा आणि स्वतःमध्ये शोधावा, म्हणजे तुम्हाला अशा माणसांची काही गरज पडणार नाही. भोंदू बाबांपासून लांब राहा. आणि महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, या भोंदू बाबाच्या प्रभावाखाली सरकार सुद्धा आहे. आता योगी आदित्यनाथ म्हणजे आपले मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे योगी आणि विरोधी पक्षनेता अखिलेश यादव हे नुकतेच त्याच्या स्टेजवर जाऊन दोघांनी सुद्धा भाषणं दिलेली आहेत. त्यामुळे ते 122 जे लोक मेलेत त्यांना न्याय मिळणं तर सोडा, त्यांच्या तोंडावर मी म्हणल्याप्रमाणे 4-5 लाख रुपये त्यांच्या घरच्या तोंडावर टाकतील आणि सरकार हात वर करेल. विरोधी पक्ष नेता म्हणजे विरोधी पक्षातील जे अखिलेश यादव आहेत हे सुद्धा त्या बाबाच्या विरोधात बोलणार नाहीत किंवा योगी आदित्यनाथ हे सुद्धा बोलणार नाहीत. त्यामुळे सरकार या बाबाचं काही वाकडं करू शकणार नाही. त्यामुळं आपण जनता म्हणूनच मूर्ख होणं थांबवलं पाहिजे आणि अशा माणसांच्या नादी न लागलेलं बरं आहे. कारण असे जे भोंदू बाबा आहेत हेच या सरकारचे वोट बँक आहे. या सरकारच्या वोट बँकला धक्का लागला तर मग हे भोंदू बाबा <laughs> काय म्हणतात ते, ह्या भोंदू बाबा सावध होईल. त्यामुळे सरकार या भोंदू बाबाला काहीच करणार नाही, कारण एवढे लाखोच्या लाखो भक्तगण त्यांच्या मागे असतात. त्यामुळे सरकार सुद्धा त्याला वोट बँक म्हणूनच पाहते. आपणच सावध व्हा आणि योग्य निर्णय घ्या, योग्य माणसाच्या प्रभावात राहा.